महाराष्ट्राचे मिनी काश्मीर mhahableshor येथील वेण्णा नदीवरील लिंगमळा धबधबा ओसंडून वाहू लागला आहे. महाबळेश्वरमध्ये विक्रमी पाऊस पडला असून रात्री 25 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद झाली आहे. mhahableshwar तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर वाढला असून परिसरातील शेतीसह नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. प्रसिद्ध असणारा लिंगमळा धबधबा फेसाळला असून या धबधब्याला पाहण्यासाठी महाबळेश्वरमधील दाखल झालेले पर्यटक गर्दी करू लागले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.